नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण बटाट्याच्या खमंग काचऱ्या करणार आहोत. गृहिणींच्या हक्काच्या आणि सर्व वयातल्या लोकांच्या आवडीच्या बटाट्याच्या काचऱ्या करायला आपण आता सुरुवात करूया. चला तर मग. यासाठी इथे मी 2 बटाट्यांची सालं काढून काचऱ्या करून घेतल्या आहेत आणि त्या काळ्या पडू नयेत म्हणून पाण्यात घालून ठेवलेल्या आहेत. शक्यतो काचऱ्या करण्यासाठी पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे त्या छान परतायला येतात. लोखंडाच्या आणि पितळ्याच्या कढईमध्ये खमंगपणा छान येतो म्हणून मी पितळ्याची कढई घेतली आहे. तसंच ती जरा मोठीच घ्यायची, लहान नाही घ्यायची, म्हणजे काचऱ्या मोडत नाहीत. तर कढईमध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. ते तेल जरा आपण थोडं जास्तीच घ्यायचं, म्हणजे त्याला खमंगपणा छान येतो भाजीला. तापल्यावर त्यात आपण मोहरी घालून नंतर हिंग, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता. आता इथे कढीपत्ता माझा घालायचा राहिला आहे, पण तुम्ही अवश्य घाला, त्यामुळे भाजीला वास खूपच सुंदर येतो. त्याच्यानंतर आपण मिरच्यांचे तुकडे घालतोय आणि कांदा घालतोय. आपण बारीक चिरलेला कांदा घालतोय, तो चांगला परतून घ्यायचा आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण हळद घालतोय. नंतर हळद घातल्यामुळे भाजीला रंग चांगला येतो. तर अशा पद्धतीने हे छान मी परतून घेते खमंग. कांदा पुरेसा परतून झाला आहे आपला. आता आपण चिरलेला बटाटा त्यात घालूयात. या बटाट्याबरोबर हा कांदा आणखी थोडा परतला जाणारच आहे. पाण्यात घातलेल्या काचऱ्या निथळून काढून फोडणीत टाकतानाचा टिपिकल आवाज छान वाटतो ना ऐकायला, म्हणून मी थोडा आवाज मुद्दाम ठेवला आहे या व्हिडिओमध्ये. या काचऱ्या थोड्या परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि 2-3 वाफा आणूयात. काचऱ्या परतताना आपण थोडीशी कोथिंबीर आधी घालून थोडंसं परतून घेऊयात. परतताना जो कोथिंबीरीचा वास येतो ना, तो भारी लागतो, तर त्याच्यामुळे आपण थोडी कोथिंबीर घालून घेतोय आणि मग नंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता ह्याला चांगली आपण वाफ काढून घेऊयात आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. वाव, काय मस्त वाफ आली आहे बघा. छान हलवून घेते मी आता ह्या काचऱ्या, कारण त्या हलवल्या नाही तर खाली लागायची शक्यता असते.
आता परत एकदा वाफ येण्यासाठी मी झाकण ठेवते. झाकण ठेवून शिजवल्यामुळे बटाटा व्यवस्थित शिजतो आणि शिजल्याशिवाय काचऱ्या चांगल्या पण लागत नाहीत. पण न हलवता तशाच बराच वेळ जर काचऱ्या ठेवल्या तर शिजतात जास्त आणि मोडतातही, म्हणजे तेही चालत नाही. म्हणून व्यवस्थित शिजवणे पण काचऱ्या मोडू न देणे हे या भाजीचं मोठं गमक आहे. इथे आता मी एक काचरी बाजूला करून बघते ती शिजली आहे की नाही ते. ती व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता मी त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट घालून घेते. लाल तिखट घातल्यामुळे भाजीला एक प्रकारचा खमंगपणा येतो आणि रंगही छान येतो. लाल तिखट घालून झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये मीठ घालतोय. मीठ आणि त्याच्यानंतर जी आपण साखर घालणार आहोत तर तीसुद्धा आपण जसं तुम्हाला हवं असेल तसं घाला आपापल्या चवीप्रमाणे. तिखटसुद्धा चवीप्रमाणे, कोणाला जास्ती तिखट लागतं कोणाला कमी तिखट लागतं तर त्याप्रमाणे घालायचं. आता मीठ घालून झालेलं आहे आपलं, साखरही पाठोपाठ घालूयात आपण. आणि साखर घालून झाल्यानंतर एकदा आपण ते परत नीट हलवून घेऊयात, म्हणजे सगळं लाल तिखट, मीठ आणि साखर काचऱ्यांना सगळीकडे व्यवस्थित लागेल. तसंच आतमध्ये जरी आपण कोथिंबीर घातलेली असली तरीसुद्धा परत आणखीन थोडी कोथिंबीर घालूयात, कारण आतला आणि बाहेरचा असा दोन्हीचे फ्लेवर आणि रंग आणि त्याचं रूप हे छान दिसतं. आपल्या कांदा बटाट्याच्या खमंग काचऱ्या बनवून तयार आहेत. किती छान झाल्यात बघा. तुम्हाला ते कशा वाटल्या ते जरूर अभिप्रायामध्ये कळवा बरं का. चॅनेलला माझ्या अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. पुन्हा भेटूच अशा खमंग रेसिपीसह. Thank you.